नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दिंडीत जायचंय. हे घे गाडी मागे. तर चला सोडते, त्या गाडीत बसा. सगळे बॅग बसा, पोरांना तुम्ही इकडे या. ती गाडी पोरींना द्या.
आम्हाला बघून तुम्ही आम्हाला ऐकायला लिफ्ट दिली, thank you.
Thank you. हो, हे कुठून आणलं? होतं?
Thank you.
कसं काय? ठीक आहे, घर कुठे आता? गाडी व्यवस्थित होती ना? ठीक आहे, Okay.
Thank you.
एरवी कुठला पेपर होता? चला, ऑल the best. चांगला अभ्यास करा पोरींनो.
Thank you. हो हो, thank you.
अरे thank you म्हणू नका, मला आनंद वाटतो की मी तुम्हाला आज सोडू शकले. Okay, all the best, bye bye, all the best, bye bye.
Bye bye. Bye bye. Thank you.
खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक. उत्कृष्ट संसदपटू खासदार सुप्रियाताई सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघातील वाल्हे येथून दौंडला जात असताना रस्त्यात एस टी बसची वाट पाहत उन्हात उभे असलेल्या शाळकरी मुलींना पाहून आपली गाडी थांबवली व आस्थेने त्यांची विचारपूस केली. एवढेच नाही तर आपल्या सोबतच्या गाडीत बसवून मुलींना त्यांच्या गावापर्यंत सोडले. गाडीतून उतरल्यानंतर त्यांची विचारपूस सुद्धा केली. मुलींनी धन्यवाद मानले, परंतु त्या म्हणाले की thank you कशासाठी, मला आनंद आहे की मी तुम्हाला आज सोडू शकले. मुलींना खासदार सुप्रियाताई यांच्या समवेत झालेल्या प्रवासाचा क्षण आयुष्यभर लक्षात राहील असा आहे. आनंदी चेहऱ्यावरून त्यांच्या हे दिसून येत होतं, परंतु सुप्रियाताई यांच्या अंगी असणारा आदरभाव दिसून आल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे, माळशिरस, सोलापूर.